नमस्कार प्रिय पालक, मी निलेश माळी आपले सर्वांचे Sainik School E Counselling in Marathi या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. सैनिक स्कूल पहिल्या राऊंडचा रिझल्ट 9/4/2024 म्हणजे आज बरोबर 7 वाजता निकाल जाहीर झालेला आहे. तर त्याची पुढची प्रोसेस अशा प्रकारे आहे. 12/4/2024पर्यंत आपल्याला जो रिझल्ट लागला आहे तो ॲक्सेप्ट करण्यासाठीची मुदत आहे. त्याच्यानंतर 15/4/2024पासून मेडिकल चालू होत आहेत आणि last date of the document and fee submission 27/4/2024पर्यंत he process राहणार आहे. तर त्याच्यानंतर रिझल्ट लागल्यानंतर, रिझल्ट आल्यानंतर आपल्याला पुढे काय प्रोसेस करायची आहे, तर हे थोडंसं आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. त्याच्यानंतर आपण लॉग इन केल्यानंतर आपले रिझल्ट पाहण्यासाठी आपल्याला मेनूवरती क्लिक करायचे आहे आणि इथे खाली कॅन्डिडेट रिझल्टवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला लास्टला खाली इथे सैनिक स्कूल अलॉटेड लोक school allotted Sainik School Satara round 1 आणि होम OBC कशातून तुम्हाला मिळालेलं आहे ते कळते. आणि मेडिकलचं जे रिपोर्टिंग आहे हे तुम्हाला जेव्हा तुम्ही हे ॲक्सेप्ट कराल तेव्हाच तुम्हाला ती पुढची प्रोसेस कळणार आहे. परंतु हे चार टॅब जे दिसत आहेत आपल्याला ते काय आहे हे आपण समजून घेऊया. पहिला टॅब आहे तो ॲक्सेप्ट अँड कंटिन्यू, म्हणजे तुम्हाला जर हे सैनिक स्कूल मिळालेलं आहे, जर ते सैनिक स्कूल तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला ॲक्सेप्ट अँड कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे रिकन्सिडर. रिकन्सिडर म्हणजे जर तुम्हाला जे स्कूल सैनिक स्कूल मिळालेलं आहे परंतु ते तुम्हाला आत्ता नाही पाहिजे, तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये जायचं असेल तर तुम्हाला रिकन्सिडर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तिसरा ऑप्शन आहे एक्झिट काउन्सिलिंग. जर तुम्ही नवोदय विद्यालयासाठी किंवा दुसरीकडे कुठं ॲडमिशन कन्फर्म केलं असेल आणि तुम्हाला या सिस्टीममधून बाहेर पडायचं आहे, पुढच्या राऊंडला तुम्हाला जायचं नाही आणि आत्ताही ही प्रोसेस करायची नाही आहे, तर तुम्ही एक्झिट काउन्सिलिंग म्हणू शकता. आणि क्लोज पोर्टल म्हणजे तुम्हाला तात्पुरते ह्या वेबसाईटमधून बाहेर पडायचे तर तुम्ही ते क्लोज पोर्टलवरती क्लिक करू शकता. आपण आता बघूया की ॲक्सेप्ट अँड कंटिन्यू केल्यानंतर मेडिकल सेंटर रिपोर्टिंग टाईम आपल्याला इथे दिसून जाईल. आपल्याला करायचं आहे ॲक्सेप्ट आणि कंटिन्यू. इथे क्लिक केल्यानंतर वरती एक कन्फर्मेशन येते की accept confirmation 1, you have selected accept option, you are the willing to take admission as per the seat and the school allotted to you. Second option आहे are you sure want to continue, तुम्हाला हे ॲक्सेप्ट करायचं आहे का, तर आपण इथे येस म्हणणार आहोत. आणि परत एकदा ते एक थर्ड ऑप्शन आहे ॲक्सेप्टन्सचा, तिथे एक आपण कन्फर्म करणार आहेत. चौथा एक ऑप्शन आहे, तिथे आपण कन्फर्म करणार आहे. आणि पाचवा एक ऑप्शन आहे, तिथे एक आपण कन्फर्म करणार आहे. याच्यानंतर ह्या 5 स्टेप कंप्लीट केल्यानंतर आपलं हे ॲडमिशन हे कन्फर्म झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लास्टला इथे ऑप्शन दिसतो आहे प्रिंट प्रोव्हिजनल अलॉटमेंट लेटर, हे आपल्याला प्रिंट करून घ्यायचं आहे. हे प्रिंट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं प्रिंट अलॉटमेंट लेटर दिसेल. हे अलॉटमेंट लेटर आपल्याला ॲडमिशनच्या वेळेस आपल्याला हे लागणार आहे.
तर अशा प्रकारे आपण अलॉटमेंट हे इथे लेटर बघू शकता. याच्यामध्ये आपले application number, candidate name, mother's name, father's name, जन्मतारीख वगैरे ह्या गोष्टी आहेत. रँक नंबर आहे, मार्क किती आहेत, स्कूल कोणतं मिळालेलं आहे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये दिसत आहेत. याच्यानंतर पुढची प्रोसेस आपण काय आहे हे समजा आपल्याला इथे मेडिकल दिसत नाही, तर आपल्याला इथून काय करायचं आहे, हे पुन्हा एकदा इथे येऊन लॉग आउट करायचं आहे आणि हे लॉग आउट केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला याचं लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला तुम्हाला इथे दिसेल की पुढची प्रोसेस काय आहे. आत्तापर्यंत जर तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे इथून पुढे येणारे जे काही व्हिडिओ असतील ते तुम्हाला सगळ्यात फास्ट, सगळ्यात सुरुवातीला तुमच्या मोबाईलवरती येतील आणि पुढची प्रोसेस तुम्हाला माझ्याकडून माहिती मिळेल. मेनूमध्ये गेलो, कॅन्डिडेट रिझल्टमध्ये गेलो, त्याच्यानंतर इथे medical centre will be allotted school any, अजून ते अलॉटेड झालेलं नाही आहे. उद्या सकाळ नंतर एकदा लॉग इन करून बघितल्यानंतर आपल्याला ते स्कूल अलॉटेड झालेलं आहे असे समजेल. याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट प्रोसेस जे आहे ते म्हणजे मेडिकलला जाण्यासाठी. मेडिकलला जाताना आपल्याला काय काय घेऊन जायचं आहे किंवा काय नाही घ्यायचं, तर फॉर्म कसा भरायचा मेडिकलचा, त्यात काय काय माहिती भरायची, ह्याच्यासाठीचा एक सेपरेट व्हिडिओ मी नंतर तयार करणार आहे. तर तो तुम्हाला 100% खूप उपयोगी पडेल. तो जर व्हिडिओ तुम्हाला वेळेवरती पाहायचा असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जे काही बाकीची मुलं आहेत, पालक आहेत, त्यांना हा व्हिडिओ पोहोचू शकेल. खूप खूप धन्यवाद.